महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तर तुम्ही तर पाहिलं की सौर कृषी पंप योजनेत दिवसा सिंचन शक्य आहे, पण आता रात्री सिंचन शक्य आहे का ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी काय किट लागणार आहे, त्या किटचं नाव काय आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन केंद्रे नव्या एका सोलारच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं संध्याकाळी म्हणजे रात्री सिंचन कसं शक्य आहे आणि दोन्ही टायमाला म्हणजे दिवसा आणि रात्री आपल्याला सोलार कसं चालवता येईल त्यावरती हा व्हिडिओ आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाने ही योजना आणली आणि या योजनेअंतर्गत नऊ लक्ष जे लोक आहेत त्या योजनेचा जे लाभ घेत आहेत आतापर्यंत ते लाभ पोहोचलेला आहे. आणि कालच्या विधानसभेच्या बैठकीमध्ये शेतकरी बांधवांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे आश्वासन दिलं की अर्ज केल्यापासून तीन महिन्याच्या आत तुम्हाला सोलार कृषी पंप योजना भेटणार आहे. त्याचा मोबाईल रेकॉर्डिंग जे स्क्रीन रेकॉर्डिंग आहे ते सध्या आपण तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की जे शेतकऱ्यांना जे सिंचन आहे ते शक्य व्हावं आणि शेतकऱ्यांना वीज बिल न येता आणि श आपलं जे महाराष्ट्राचं जे लाईटचं जे बिल आहे ते पाच वर्षापर्यंत कुठलंही मागितलं जाणार नाही. त्यामुळे या जे लाईट बिलाचे जे पैसे आहेत जे तिथून जे भरपाई कमी होणार आहे ते म्हणजेच लाट जे बिल येणार होतं तुम्हाला लाईट बिल ते आता येणार नाही. आणि जे बिल वाचवण्याचा जे प्रयत्न आहे ते म्हणजे सोलार. जर तुम्ही सोलार वाचवलं तर शासनाचं बिल येणार नाही आणि शासन बिल माफ करणार आहे. तर तुम्हाला आता आपल्याला विषय होता की रात्री सिंचन शक्य कसं आहे आणि ती किट कोणची आहे तर ते आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जे बॅटऱ्या आहेत, ठीक आहे, जे सोलार कृषी पंप योजनेचे जे डी जी जे डी सी मोटर जे डी सी बॅटऱ्या आहेत त्या बी डी सी बॅटऱ्या तुम्हाला लागणार आहेत. डी सी बॅटऱ्याचे एक ते दोन संच घ्या आणि डी सी बॅटऱ्यावरती सुद्धा आता मोटार चालवणे शक्य होणार आहे, कारण जे तुमचे सोलार आहे ते डी सीच आहे, ए सी नाही आहे. कारण जी तुमची मोटार आहे ते पण डी सीवरतीच चालणारी आहे, ए सीवरती चालणार नाही. त्यामुळे तुमचं जे बॅटऱ्याचा जी लाईट आहे ते पण डी सीच असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही एक ते दोन बॅटऱ्याचे संच घेतले तर तुम्ही रात्री पण सिंचन तुमचं शक्य आहे, कारण जी तुमची मोटर आहे ते डी सी आहे आणि जे दिवसा जे तुमचं पॉवर सप्लाय आहे तर तुम्ही काय करू शकता, एखादं सौर पॅनल ॲड करा. सौर पॅनल ॲड केल्यानंतर तुमचे जे दोन ते तीन सोलर पॅनल आहेत त्यातले एक सोलार किंवा दीड जे दोन सोलार आहेत ते तुमचं दिवसा काम करतील आणि जे एक उरलेलं सोलार एक ते दोन सोलार आहेत ते सोलार तुमचं बॅटरी चार्ज करेल. म्हणजेच तुमचं एक सोलार दिवसा काम करेल आणि एक सोलार रात्री काम करेल. म्हणजेच जे दिवसा लाईट तुमची जे ऊर्जा आहे, जे ऊन आहे ते त्या उन्हावरती जी ऊर्जा तयार होईल ते एका बॅटरीमध्ये सुर सुरक्षित संच होईल, म्हणजे साचेल. आणि दिवसा तुम्ही काय करा, दिवसा ते सोलारवरती चालवा आणि संध्याकाळी तुम्ही बॅटरीवरती चालवा, असं तुम्ही जुगाड करू शकता. आणि तुम्हाला जर जे मोटर पाणी कमी मारत असेल तर त्या संदर्भात आपण दुसरा व्हिडिओ बनवूया. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की रात्री तुम्ही पाणीचं जे सिंचन आहे ते कसं शक्य आहे. तर आपण आता सांगितलं की जे दोन बॅटरीचे संच घ्या, एक दिवसा चालवा आणि एका सोलारवरती दिवसा चालवा, एका दिव म्हणजे दुसरं जे सोलार आहे त्याच्यावरती रात्री चालवा. अशा प्रकारे तुम्ही दिवसा पण आणि रात्री पण जे सौर ऊर्जाचं जे मोटर आहे ते चालवू शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की तुमचं सोलार जर पाणी कमी मारीत असेल, म्हणजे तुमची मोटार जर पाणी कमी मारीत असेल त्यासाठी उपाययोजना काय करायच्या आहेत ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.